नमस्कार ग्राहकांनो, बँकेने जप्त केलेली टू व्हीलर हवी आहे, ते पण हप्त्याने, तर मग स्मिताई मोटर्सला भेट द्या, कारण या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे Hero, Honda, Bajaj, T V S आणि रॉयल एनफिल्ड कंपनीच्या बँकेने जप्त केलेल्या आणि फक्त सहा ते आठ महिने वापरलेल्या उत्तम कंडिशनच्या टू व्हीलर, ते पण हप्त्याने. तर मग काय विचार करताय? चला, आजच स्मिताई मोटर्सला भेट द्या आणि आपल्या आवडीची टू व्हीलर घेऊन जा. पत्ता आहे कादर मोटर्स, एच पी पेट्रोल पंपाजवळ, अजिंठा चौफुल्ली, जळगाव. अधिक माहितीसाठी संपर्क करा अठ्ठ्याण्णव साठ सदोतीस साठ चौऱ्याण्णव किंवा सत्तर सत्तावन्न सत्तावन्न साठ सत्त्याण्णव. धन्यवाद. भुसावळ शहरातील मुकेश भालेराव या सराईत गुंड असणाऱ्या तरुणाची निर्घृण हत्या करून त्याचा मृतदेह गाडून टाकण्यात आल्याची धक्कादायक घटना गुरुवारी सायंकाळी उघडकीस आली होती. या घटनेत पोलिसांनी मुकेश भालेराव याची पत्नी सुरेखा भालेराव आणि रोहन तायडे यास अटक केली असून दोघांना काल रविवारी न्यायालयात हजर करण्यात आले होते. यावेळी पत्नी सुरेखा भालेराव आणि रोहन तायडे या दोघांना सव्वीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास सुरू असून या संदर्भातील अधिक अपडेट आम्ही लवकरच आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत.